Buland Awaj महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज परतूर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील आयोजित कॅम्पमध्ये महाराष्ट्राचे भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री राहुल भैया लोणीकर साहेब अ, यांचं मार्गदर्शन आपण घेणार आहोत. भैया, काय सांगाल?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदेसाहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या संकल्पनेमधून ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आली. याच अनुषंगानं परतूर विधानसभेचे लाडके आमदार बबनरावजी लोणीकर यांच्या पुढाकारानं आज परतूरमधील एक्क्याऐंशी ग्रामपंचायतीमध्ये जवळपास एकशे पाच गावांमध्ये मिळून या योजनेचा शुभारंभ सन्माननीय लोणीकर साहेबांच्या हस्ते कलेक्टर महोदयांच्या उपस्थिती या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण जर पाहिलं तर या अनुषंगानं बबनराव लोणीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अधिकाऱ्यांची कार्यशाळा या ठिकाणी घेतली. या कार्यशाळेच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका असेल, ग्रामपंचायतचे ऑपरेटर असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, आशा वर्कर्स असतील, यांची सगळ्यांची यंत्रणा या ठिकाणी लावून प्रत्येक सर्कलने आपण पाहिलं तर प्रत्येक सर्कलने आपण या ठिकाणी टेबल ठेवलेले आहेत. ज्या महिला या ठिकाणी येतील यांची प्रत्यक्ष नोंदणी, कागदपत्रांची छाननी करून नोंदणी करून घेऊन या महिलांना जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्याचं काम या माध्यमातून लोणीकर साहेबांच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये आपण करत आहोत. सर्कलने या ठिकाणी नोंदणी तर आपण केलीच, परंतु ग्रामपंचायत पातळीवर देखील कशा पद्धतीने ही नोंदणी करावी याचं प्रशिक्षण देखील गेल्या चार पाच दिवसापासून सातत्याने अधिकाऱ्यांच्या मार्फत आपण प्रत्येक खालच्या गाव लेवल काम करणाऱ्या शासकीय यंत्रणेला त्या ठिकाणी दिलेलं आहे. सोबत भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चाची आमची यंत्रणा देखील गाव पातळीवर या सर्व यंत्रणेला मदत करत आहे. जास्तीत जास्त या योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलेपर्यंत जावा, जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळावा आणि यंत्रणेद्वारेच येत्या एकोणावीस ऑगस्टला रक्षाबंधनच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या या बहिणीच्या खात्यावर प्रत्यक्ष निधी वर्ग होणं चालू होणार आहे. त्यामुळं निश्चित आपण पाहिलं की माता भगिनींचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद या योजनेला आहे. या माध्यमातून अनेक माता भगिनी ज्या गावागावातून आल्या त्यांनी आशीर्वाद लोणीकर साहेबांना दिले, या शासनाचे आभार यांनी त्या यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. निश्चित ही एक व्यापक योजना आहे, सर्वसामान्य माता भगिनींना अतिशय मदत करणारी, मदतीचा हात देणारी ही योजना मुख्यमंत्री आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी दिली. त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.